काय दादा, नवीन बुलेट घेतल्या?
होय, सगळे अजिंक्य मिल्कची कृपा.
आईला होय होय, आपल्याला बी अजिंक्य मिल्क मित्र बनायचं होतं.
होतंय की बनायला, पण तुला त्याच्याबद्दल काय माहिती माहित आहे का?
आईला काय माहित नाही हो.
जर तो दूध संकलन केंद्र जर घेतलंस तर तुझ्या जे ग्राहक दूध घालणारे आहेत त्यांना ऑनलाईन पद्धतीनं एक ते दोन रुपये वाढीव मिळणार आहेत आणि ती पण त्यांच्या खात्यावर.
होय होय, जर एक ते दोन रुपये असं माझ्या गिरायकासनी वाढीव पैसे भेटत असलं तर मग मी दूध संकलन केंद्र लय जमान चालवीन की. पण अं, विषय कसा आहे माहिती आहे दादा, त्याला साठी लागणाऱ्या फॅट मशीनी, दुधाचे केंड, वजन काट आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे पशुखाद्य, एवढं भांडवल नाही की आपलं.
अरे तू त्याचं काय टेन्शन घेऊ नको. तू ज्यावेळी अजिंक्य दूध संघाचा अजिंक्य मिल्क मित्र ज्यावेळी होणार आहेस त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी तुला दूध संघ पुरवणार आहे.
ला, होय होय, मग तर एकच नंबर झाले की.
अरे पण महत्वाचा एक मुद्दा असा आहे, तुझं गाव मायणीपासून पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे का?
होय होय, आहे की, एक पंधरा सोळा किलोमीटर आहे.
मग तर गाड्या एकच नंबर. आता अजिंक्य दूध संघ आहे ना, फिक्स पेमेंट पण देणार आहे पाच ते पंचवीस हजारापर्यंत. बघ काय विचार करतोयस.
आता काय विचार करायचा आहे, चला डायरेक्ट मायणीला.
चल.